मॅडम नमस्कार.
नमस्कार.
आता आपण तळेगाव स्टेशन या ठिकाणी आहोत. या ठिकाणी आपण तळेगाव दाभाडे नगर परिषद मार्फत अ, स्वच्छ भारत अभियान टू पॉईंट झिरो आणि माझी वसुंधरा अभियान सिक्स पॉईंट वन अंतर्गत स्वच्छता मोहिमेचं आयोजन केलेलं आहे. नक्की आपण काय माहिती सांगाल?
नमस्कार, माझं नाव सौ छाया शैलेंद्र साळुंखे. मी इनरव्हील क्लब ऑफ मावळ शक्तीचे एडिटर आहे.
अरे, तुमच्यासाठी कार्यक्रम थांबला इथं बराच वेळ.
आज आपण नगर परिषदेने जो कार्यक्रम ठेवलेला आहे अ, स्वच्छ भारत अभियान टू पॉईंट झिरो अँड स्वच्छ स्वच्छ भारत अभियान सिक्स पॉईंट झिरो वसुंधरा.
थोडं थोडं जाणार मुलांना जरा लवकर. तुम्हाला टायमिंग किती? आठचं दिलं होतं ना? हा, पण मॅडम आता नऊ वाजले ना, इथं सगळं मान्यवर उभे राहिले.
तर या संदर्भात मी असं सांगू इच्छिते की आज आपण जो की नगर परिषदेने जो स्वच्छतेचा कार्यक्रम ठेवलेला आहे, आज न होता हा कार्यक्रम अ, प्रत्येक नागरिकाची जबाबदारी आहे की आपला परिसर कशा प्रकारे आपण स्वच्छ ठेवू. हे प्रत्येकजण हे अ, जर काम केलं तर नक्कीच आपलं शहर हे स्वच्छ होईल, एवढं मी सांगू इच्छिते. व अ, आपल्या अ, अ, पृथ्वीची किंवा आपल्या एरियाची प्रत्येकाने स्वतः अ, स्वच्छता करणं हे खूप गरजेचं आहे, एवढं बोलून मी.
अध्यक्ष करा चालू.
मॅडम नमस्कार, काय सांगाल आपण?
नमस्कार, मी सौ ज्योती भरत राजुडे, इनरव्हील क्लब मावळ शक्तीचे प्रेसिडेंट. अ, आज आम्ही नगरपालिकेबरोबर स्वच्छता अभियान, म माझी वसुंधरा अभियान व स्व अंतर्गत स्वच्छता मोहीम ह्या कार्यक्रमामध्ये आमचा क्लब पण सहभागी होत आहे. आम्ही मी एवढंच बोलेल की आमच्या आपल्या तळेगाव किंवा आपला परिसर किंवा आपलं जग हे जर सुंदर करायचं असेल तर प्रत्येक नागरिकांनी त्याचा वसा घेतला पाहिजे. आणि ह्या कार्यक्रमामध्ये स- आम्ही सर्व म, तळेगावकर पण सहभागी आहोत. तसेच आम्ही नगरपालिकेमध्ये पण जो पण काही असेल त्या कार्यक्रमामध्ये हंड्रेड पर्सेंट देण्याचा प्रयत्न करू. मी सगळ्यांना बोलेल, जग सुंदर असेल तर आपलं आयुष्य सुंदर राहतं. मी एवढंच बोलते, धन्यवाद.